छत्रपती sambhajinagar शहरामध्ये दोन कोरोना रुग्ण आढळून आलेले आहेत. सिडको एन सेवन या भागामध्ये राहणारी महिला आणि दहा वर्षांच्या मुलीला कोरोनाची लागण झाली आणि त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाची चिंता आणखीनच वाढली आहे. दरम्यान या दोघांचेही अहवाल जिनोम सिक्वेन्सिंगसाठी पुण्याला पाठवण्यात आलाय. अहवाल मिळाल्यानंतरच हे रुग्ण नव्या व्हेरियंटचे आहेत की नाही हे स्पष्ट होईल. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सहासष्ट जणांचे अहवाल घेतलेले होते आणि त्यापैकी एकवीस जणांची तपासणी केली. त्यामध्ये दोन बाधित तर एकोणीस जणांचे अहवाल निगेटिव्ह आल्याची माहिती सध्या समोर येते. छत्रपती sambhajinagar शहरामध्ये दोन कोरोनाचे रुग्ण आढळून आलेले आहेत आणि त्यामुळे चिंतेत भर पडली आहे. सिडको एन सेवन भागामध्ये राहणारी महिला आणि दहा वर्षांच्या मुलीला कोरोनाची लागण झाल्याची माहिती सध्या प्राप्त होतीये. दरम्यान देशामध्ये पुन्हा एकदा कोरोनामुळे चिंता वाढली. कोरोनाचा नवा सब व्हेरियंट जे एन वन देशभरामध्ये पसरायला सुरुवात केली आहे. राज्यांमध्ये आतापर्यंत तब्बल अकरा नव्या कोरोना व्हेरियंटचे रुग्ण आढळून आलेले आहेत. आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार गेल्या चोवीस तासामध्ये देशात जे एन वनच्या रुग्णांमध्ये मोठी वाढ झाली. नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करावं असं आवाहन आरोग्य प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. केरळ, कर्नाटक, तमिळनाडू आणि महाराष्ट्राव्यतिरिक्त गोवा, पुदुचेरी, गुजरात, तेलंगणा, पंजाब, दिल्ली आणि राजस्थानमध्येही कोरोना बाधित रुग्ण आढळून आलेले आहेत. दरम्यान जे एन वनची लक्षणं काय आहेत आपण सविस्तर पाहूयात. ताप येणं, खोकला, घसादुखी, सर्दी, गॅस्ट्रो, डोकेदुखी ही या व्हेरियंटची लक्षणं आहेत. तर महाराष्ट्रातही कोरोनाचा नवा व्हेरियंट आढळल्यामुळे मोठी चिंता वाढली आहे. महाराष्ट्रातही रुग्णांची संख्या झपाट्याने वाढू लागली आहे. दरम्यान कोरोनाचा धोका वाढल्यामुळे राज्य सरकार अलर्ट मोडवर आलेलं आहे. राज्यामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आज दुपारी तीन वाजता महत्त्वाची बैठक बोलावली आहे. कोरोना जे एन वन विषाणू उपाययोजनांचा आरोग्यमंत्री राज्यभरातला आढावा घेतील. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी काल आरोग्य यंत्रणा आणि जिल्हाधिकाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत एक महत्त्वाची बैठक घेतलेली आहे. राज्यामध्ये वाढते रुग्ण आणि जे एन वन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर सरकार अलर्ट झालंय. नव्या व्हेरियंटमुळे काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. तसंच आपली यंत्रणा सज्ज असून कुणाचीही गैरसोय होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तर दुसरीकडे देशातही कोरोना रुग्णसंख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे.
ही आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट आहे आणि कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्यात. हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे, त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्पटम असतील म्हणजे सर्दी, खोकला, ताप, तर त्यांनी गर्दीपासून गर्दी टाळली पाहिजे, गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी देखील लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
दरम्यान वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्याची काय तयारी आहे आपण सविस्तर पाहूयात. राज्यामध्ये सध्या त्रेसष्ट हजार विलगीकरण बेड्स आहेत.
तसंच राज्यामध्ये तेहतीस हजार ऑक्सिजन बेड्स उपलब्ध आहेत. नऊ हजार पाचशे आयसीयू बेड्स, त्याशिवाय सहा हजार व्हेंटिलेटर बेड्स उपलब्ध आहेत. तसंच यंत्रसामुग्री, औषध साठा आणि इतर साधन सामुग्रीचा मुबलक साठा असल्याची माहिती प्रशासनानं दिलेली आहे.